अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम गणगणपतये नमः. आज मंगळवार अंगारकी चतुर्थी आहे. आज अंगारकी संकष्टी चतुर्थी 6 जानेवारी 2026. नवीन वर्षाचा पहिलाच सण म्हणजेच पहिलाच आपला गणपती बाप्पाचा आपण सेलिब्रेट करणार चतुर्थी. एकदम उत्तम दिवस आहे आज. मंगळवारच्या दिवशी अंगारकी चतुर्थी आलेली आहे आणि आपण आपल्या मुलाबाळांसाठी, संसारासाठी नेहमीच धडपड करत असतो. तसंच आपल्या मुलांसाठी आज आपण काय करायचं आहे, काय उपाय करायचा हा मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या चॅनलवरती मी अजून 2-3 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्याच्यामध्ये पण खूप प्रभावी उपाय मी स्वतः अनुभवलेले उपाय मी दिलेले आहेत. कुठूनही घेतलेली माहिती किंवा अशी काय केलेली नाही आहे, मी स्वतः अनुभवलेले, प्रचिती घेतलेले उपाय आहेत. त्याच्यामुळे जर तुम्हाला पण फायदा होत असेल तर तुम्ही नक्की हा उपाय करून पहा. आज आपल्याला संध्याकाळी काय करायचं आहे, तुम्हाला ह्या उपायाने नक्की चमत्कार पाहायला मिळेल आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की येऊन लिहाल की ह्या उपायाने मला खरंच फायदा झालेला आहे. फक्त हा उपाय करताना मनापासून आणि श्रद्धेने करा, गणपती बाप्पावरती विश्वास ठेवून करा. चला उपायांना सुरुवात करूया. आज संध्याकाळी 6 ते रात्री 9:30 10पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तसं तर 12पर्यंत, कारण चतुर्थीचा प्रभाव सकाळपर्यंत आहे, पण रात्री 12च्या आतमध्ये हा उपाय करा. कारण आपल्याला गणपती बाप्पाचं, लक्ष्मी मातेचं जेव्हा हे प्रभावी तत्व असताना पृथ्वीवरती, ते संध्याकाळच्या वेळेस जातं. तर 6 नंतर हा उपाय करायचा आहे. आपली मुलं किंवा मुली लहान असो किंवा मोठे असो, त्यांच्यासाठी आईने हा उपाय करायचा आहे. आपल्याला त्यांच्यासाठी एक दिवा लावायचा आहे. आपल्या मुलांना बाहेरची वाईट लोकांची नजर लागते, नजरदोष लागतो. कुठे असं आपल्याला वाटतं की कुणीतरी यांना नजर लावली म्हणून आपली मुलं एवढी चांगली वागत होती, तर ती कुठल्या तरी बाधेमुळे त्रस्त आहेत आणि आपल्याला कळत नाही, सतत चिडचिड वगैरे करतात किंवा काहीही करत असेल तर हट्टी बनतात, अभ्यासात नोकरीत यश येत नाही आणि त्या यश न आल्यामुळे डिमोटिवेट होऊन घरात नाराज होऊन जर बसत असतील तर हा उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी आहे आणि ह्याची प्रचिती तुम्हाला नक्की येणार आहे आणि चमत्कार नक्की मिळणार आहे तुम्हाला. आपण बघूया काय करायचं आहे. आज संध्याकाळी देवासमोर दिवाबत्ती लावल्यानंतर आपल्या बाप्पाला मोदकांचा नैवेद्य दाखवायचा हे विसरू नका. दिवाबत्ती झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे आपल्याला. सगळ्यात अगोदर म्हणजे डायरेक्ट उपाय नाही करायचा, पहिल्यांदा गणपती बाप्पाची पूजा करायची, आरती करायची आणि मग एक पंती घ्यायची. आता पंती जर घरात नसेल, असतेच दिवाळीच्या पंती आपल्याकडे असतातच, आपण धुवून वगैरे ठेवतो, तर ती स्वच्छ पंती घ्यायची. त्यात मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. मोहरीचं मोस्टली घालायचं असतं, पण नसेल तर तिळाचं किंवा घरात जे अवेलेबल आहे ते तिळाचं तेल किंवा जे पण असेल ते घाला. त्यात पिवळी किंवा काळी मोहरी टाका आणि दुहेरी वातीला हळदी कुंकू लावून ह्यामध्ये ठेवून द्या. कशामध्ये? पंतीमध्ये, मातीच्या पंतीमध्ये. गणपती बाप्पासमोर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच्यामध्ये भीमसेनी कापूर आणि मिरी टाकायची आहे. मग तुम्ही 3-3 टाका किंवा 1-1 टाकली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि तेव्हा जेव्हा तुम्ही हे टाकणार आहात ना प्रज्वलित करून, तेव्हा आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप मोस्टली 108 वेळा करायचा, पण नाहीच जमला तर 21 वेळा तर निदान करा, पण ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा जप करायचा आहे.
हा जप झाल्यानंतर मी सकाळीसुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की एक वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, एक वेळा संकटनाशन स्तोत्र म्हणायचं आहे आणि ओम गण गणपते नमः हा मंत्र, शॉर्ट मंत्र आहे, छोटा मंत्र आहे, 108 वेळा म्हणायचा आहे. एवढं सगळं झाल्यानंतर गणपती बाप्पाला आपली दोन्ही हात जोडायचे, मनापासून डोळे बंद करून गणपती बाप्पाला आपली समस्या, आपली चिंता, आपलं जे पण टेन्शन आहे ते गणपती बाप्पाला सांगायचं आहे आणि मग तिथून बाजूला सरकायचं आहे. पूर्ण मनापासून प्रार्थना करा, श्रद्धेने करा, तुमची एक ना एक इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणार. गणपती बाप्पाचं तत्व आज संकष्टी चतुर्थी आहे, अंगारकी चतुर्थी आहे, तर 1000 पटीने जास्त आहे पृथ्वीवरती. जेवढी सेवा कराल तेवढी कमीच आहे. करायची म्हणजे मनापासून करा. आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या संसारासाठी, घरातली वाद कटकटी मिटवण्यासाठी काही ना काहीतरी उपाय करावेच लागतात. आपल्या कष्टासोबत आपल्याला ह्या श्रद्धेची, पूजेची, सेवेची सुद्धा गरज असते. म्हणून आपल्याला देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी, देवाचा वरदान आपल्यावरती राहण्यासाठी ही सेवा करायची आहे. आता संध्याकाळी आहे ना, एक दिवा आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरसुद्धा लावायचा आहे, लक्ष्मी मातेच्या आतमध्ये आगमन होण्यासाठी, तिने आपल्या घरात प्रवेश करण्यासाठी. आता काय करायचं, मातीची पंती किंवा कापूरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये आता बघा हा दुसरा उपाय मी सांगते तुम्हाला. त्या मातीच्या पंतीत किंवा आपलं कापूरदानी घ्यायची, कापूर ज्याच्यामध्ये आपण जाळतो त्याच्यामध्ये, त्याच्यात एक छोटासा ॲक्च्युली वाटी घ्यायची असते, अर्धी वाटी खोबऱ्याची, पण ना ती वाटी परत आपण टाकून द्यावी लागणार, आपण ते वापरणार नाही. म्हणून मी तुम्हाला सांगते की एक छोटासा तुकडा घ्या खोबऱ्याचा, सुकलेलं खोबरं पाहिजे, त्याच्यामध्ये 3 भीमसेनी कापूरच्या वड्या घ्यायच्या आणि 3 लवंगा घ्यायच्यात. फुल पाहिजेत, त्या फुलं असलेल्या लवंगा पाहिजेत, तुटलेल्या वगैरे नको. आणि त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती जो सरळ ठेवायचा खोबऱ्याचा तुकडा, म्हणजे पांढरा भाग वरती करायचा, त्याच्यावरती हे 3 भीमसेनी कापूर आणि 3 कापूर वड्या भीमसेनी कापूर आणि 3 लवंगा ठेवायच्या आहेत. आणि ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. दुसऱ्या दिवशी हा तुकडा खोबऱ्याचा खायचा नाही. निर्माल्यात किंवा एका ठिकाणी जिथे कुठलं मनुष्य वगैरे खाऊ शकणार नाही अशा ठिकाणी टाका, एखाद्या झाडाखाली टाका, किडे मुंग्या खातील इथे, किंवा मग कचऱ्याच्या डस्टबिनमध्ये टाकलं तरी चालतील, पण निर्माल्यात वगैरे टाकून द्या, इथं कोणाला खायला देऊ नका. आज जर काहीच नाही ना जमलं गणपती बाप्पाला, कुठे जॉबला असाल, नोकरीला गेला असाल, बाहेर असाल, तर समजा मोदक करायला नाही जमला, संकष्टी अंगारकी आहे तर मोदक आवर्जून करायचे आहेत. पण जर नाहीच जमले ना तर गुळाचे खडे तरी 21 गुळाचे खडे किंवा 21 गुळाचे लाडू तरी गणपती बाप्पाला अर्पण करा, कारण गणपती बाप्पाला गूळ खोबरं खूप प्रिय आहे. गूळ खोबरं तर ठेवायचंच आहे आपल्याला गणपती बाप्पाच्या पुढे, पण 21 गुळाचे खडे किंवा 21 गुळाचे लाडू अर्पण करायचे आहेत आणि नंतर आपण ते प्रसाद म्हणून खायचे आहेत.
तर घरात पण आपल्या सगळ्यांनी, सगळ्या पूर्ण फॅमिलीने एकत्र येऊन, नवरा बायको मुलं यांनी सगळ्यांनी येऊन, घरात मोठे असतील कोणी तर त्यांना सगळ्यांना घेऊन आज आपल्याला सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती म्हणायची आहे. आरती म्हणत असताना 2 लवंगा पण घ्यायच्यात आणि कापूर पण घ्यायचा आहे आणि कापूरची आरती करायची आहे. सुखकर्ता दुःखहर्ता आरती करून झाल्यानंतर ओम गण गणपतये नमःचा मंत्र करायचा आहे 108 वेळा. आणि जर तुम्हाला कुठे खूप सारं कर्ज असेल डोक्यावर, कुणाचे पैसे येणं बाकी असेल, दिलेले पैसे आहेत पण ते परत करत नाही आहेत किंवा कुठेच यश येत नसेल, समजा तुमच्या व्यवसायात यश येत नसेल, खूप प्रयत्न करून कष्ट करून खूप हुशार आहोत आपण, सगळे सर्टिफिकेट वगैरे चांगले आहेत पण नोकरी मिळत नसेल, तर आपल्याला ओम विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ह्यामुळे घरात भरभराटी येते, कर्जमुक्ती होते, आपल्या सगळ्या समस्या दूर होतात आणि गणपती बाप्पा आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तर देवासमोर, गणपती बाप्पासमोर जेव्हा आपण दिवा लावणार आहोत, कापूर जाळून, कापूर आणि लवंग जाळून जेव्हा आपण प्रज्वलित करणार आहोत देवापुढे, तेव्हा ह्या मंत्राचा सुद्धा जप आवर्जून करा. एवढी सेवा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सकाळी 2 व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, त्याच्यामधली जी सेवा सोप्यातली सोपी असेल ती नक्की करा. आज गणपती बाप्पाच्या जवळच्या कुठल्याही मंदिरात जाऊन एकदा पूर्ण मंदिरात जाऊनच एक सेवा करा. तिथे बसून, बाजूला बसून थोडा मंत्र म्हणा, कारण मंदिरामध्ये जास्त पॉझिटिव्ह एनर्जी असते, सकारात्मक ऊर्जा असते. तर मंदिरात जायला, मी तर सकाळी जाऊन आले, तर तुम्हाला जायला जमलं तर नक्की जावा मंदिरात जाऊन आजचा जी पण सेवा, उपाय किंवा जे मंत्र जप करणार आहात त्या मंदिरामध्ये जाऊन करा, म्हणजे तो जास्त शीघ्र फळ देणारा होतो आणि जास्त लवकर आपल्याला त्याचं फलद्रूप होतात आपल्या इच्छा. जर नाहीच जमलं तर घरात करू शकता, पण मोस्टली आवर्जून मंदिरात जाण्याचा प्रयत्न करता. अगदीच नसेल, जवळच नसेल मंदिर किंवा रात्री लेट येणार असेल तर तुम्ही घरातच ही सेवा करू शकता. पण यातली एक तरी सेवा तुम्ही नक्की करा, सोप्यातली सोपी सेवा नक्की करा. आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या संसारासाठी, घरातल्या भरभराटीसाठी, घरात आजारपण, कटकटी, कर्जमुक्ती दूर होण्यासाठी ही सेवा आज नक्की करा. गणपती बाप्पाचा भरभरून आशीर्वाद घ्या. आपला व्हिडिओ मी इथेच संपवते. पुन्हा एकदा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम गण गणपतये नमः. ओम विघ्नहर्ताय नमः. Thank you so much. आपला हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका, कारण कोणाला तरी ह्याच्यातून जर काही फायदा होत असेल तर आपल्याला पण त्याचं तेवढं पुण्य मिळतं. आणि नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला, thank you so much. Bye bye.